नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
चोवीस डिसेंबर रोजी पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये रिटर्न ऑफ विक्रम वेताल अशी वेगळी व नाविन्यपूर्ण संकल्पना वापरून वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर, संजय माळी, अभियंता, पी डब्ल्यू सर्कल सोलापूर, प्रसाद बोक्षे, जनरल मॅनेजर, पोदार एज्युकेशन डिपार्टमेंट, आशिष लोकरे, उपायुक्त, सोलापूर महानगरपालिका, कर्नल एस पी कुलकर्णी, व्यवस्थापक, कोल्हापूर हब, पोदार एज्युकेशन नेटवर्क यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच या विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पानिग्रही, मुख्याध्यापिका आरती झवेरी, उपप्राचार्य रामहरी गाडगे व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात welcome this day या स्वागत गीताने व गणेश वंदना या नृत्याने करण्यात आली. विक्रम आणि वेताल या विषयावर आधारित विद्यार्थ्यांनी बहरदार नृत्य नाटक सादर केले. या प्रसंगी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच शाळेत प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांचे देखील सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विविध कार्यक्रमामुळे मुलांची कलागुणांना वाव मिळते. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांमधील सप्तगुणांना ओळखले पाहिजे आणि त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. विद्यार्थी केवळ शिक्षणच नव्हे तर क्रीडा, संगीत, इतर स्पर्धा परीक्षाही उत्तीर्ण झाले पाहिजे, असे मत प्रसाद बोक्षे यांनी व्यक्त केले.
और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है.
याप्रसंगी कॅप्टन भरत बनसोडे, एओ अमर जगजापे, असिस्टंट एओ विनायक साळुंके, एच आर गीता अंकुशराव, कार्यक्रम समन्वयक मुमताज फुलारी, प्राथमिक समन्वयक कला शिक्षक संदीप चव्हाण, नम्रता अरळी, यशोदा सलगोंडे, पल्लवी रणदिवे, नागेश पवार, गीतकार संगीत शिक्षक निवेदिता देशपांडे, नृत्य शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.